नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आज कापसाचे बाजारभाव परत वाढलेले आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 55 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर 6875 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 600 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7605 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोट, जिथे आवक 2215 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7250 रुपये, जास्तीत जास्त दर 7955 रुपये आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा, जिथे आवक 666 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मानवत, जिथे आवक 2800 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक 900 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7480 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक.